मित्रांनो, काल बघा मुलाखतीला गेलो होतो, एक सुंदर व्हिडिओ बघायला मिळाला तर लगेच कॅमेऱ्यात टिपला. आपण बघू शकताय समोर आजी येते. आजीचं वय बरंच असेल आणि तिच्या पाठीमागं दोन दावी लावलेल्या म्हैशीसुद्धा येतात. पण मित्रांनो, बघायचं आणि सांगायचं एवढंच की आजी जेवढा पाऊल काढते तेवढाच पाऊल म्हैशींचा बी पडतोय. म्हणजे किती त्या आजीलासुद्धा त्या म्हैशींवर विश्वास आहे की या म्हैशी पळणार नाहीत किंवा अ, उधळणार नाहीत. एकदम एका ठेक्यानं एका चालीवर या म्हशी चालल्यात. मित्रांनो, जीवन बी असंच असतंय. एका ठेकेनं एका चालीवर जर चाललं ते शेवटपर्यंत सक्सेसफुल होतं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर ही अशी शेवटचीच पिढी. मित्रांनो, वय झालं तरी स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करणारी ही आजी आणि एक जबरदस्त व्हिडिओ पाहायला मिळाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या निसर्गाची नाळ चॅनलला फॉलो कराय विसरू नका.
पळते तर.
हा, पण मागं एकदम तुमच्या शिर्डीगत चालले ते. चारून आणले होय?
नाही, चाराय नाही अजून पाणी पाजून.
पाणी पवत नव्हते होय आता.
हम्म.
अख्ख्या बुडलेले एवढा खड्डा आहे.